नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विनायक चौगले तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक असं स्वागत करतो. आज सोलापूर भरतीचा solapur gramin police भरतीचा लेखी पेपर झालेला आहे. त्या पेपरमधील गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचे जे प्रश्न आहेत ते आपण आता सोडवून पाहणार आहोत. यापूर्वी जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि यासारखे नवीन नवीन व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ solapur gramin police bharti. पहिला प्रश्न आहे बघा, एक ते शंभर मध्ये एक हा अंक किती वेळा येतो असा प्रश्न विचारला. अगदी सोपा प्रश्न विचारलाय. या शक्यतो आपल्याला याचे उत्तर पाठ पाहिजेत. तर एक ते शंभर मध्ये एक हा अंक एकवीस वेळा येतो. नेमकं परीक्षेत काय विचारले हे बघा, अंक किती वेळा येतो विचारलं तर आपल्याला उत्तर एकवीस येईल. पण जर संख्या एक अस एक हा अंक असलेल्या संख्या विचारल्या तर त्याचं उत्तर वीस येते. पण इथं अंक विचारलाय म्हणून एक हा अंक एकवीस वेळा येतो. बघा नेहमी लक्षात ठेवा, एक ते नऊ मधील एक हा अंक एकवीस वेळा येतो आणि बाकीचे जे सगळे आहेत दोन ते आठ, दोन ते नऊ, दोन ते नऊ हे अंक वीस वेळा येतात. आणि संख्या विचारली तर ह्यातनं एक वजा करायचं. जसं आपण यातून एक वजा केलं वीस राहिलं, तसंच यातून पण वीस मध्ये एक वजा केलं एकोणीस येतात. म्हणजे जर संख्या विचारली तर उत्तर एकोणीस येईल आणि अंक विचारला तर उत्तर येईल वीस, दोन ते नऊ मध्ये. आणि एकच्या बाबतीत काय, शंभर ही तीन अंकी संख्या एक जादा येते, त्याच्यामुळे ते याचं उत्तर येते एकवीस. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक सी एकवीस. एक हा अंक एक ते शंभर मध्ये एकवीस वेळा येतो. यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, वसतिगृहात पंचेचाळीस मुलांचा एकूण मासिक खर्च नऊ हजार नव्वद रुपये होतो, तर एका मुलाचा मासिक खर्च किती? अतिशय सोपा प्रश्न आहे. अनेक मुलांच्या मासिक खर्चाहून एका मुलाचा मासिक खर्च, मी सांगितलेलं आहे तुम्हाला की अनेकावरून जेव्हा एकाची किंमत काढायची असते त्यावेळी आपल्याला काय करायचं असतो, भागाकार करायचा असतो. म्हणजेच आपल्याला इथं नऊ हजार नव्वद भागिले पंचेचाळीस केलं तर आपल्याला एका मुलग्याचा खर्च निघेल. बघा पंचेचाळीस एके पंचेचाळीस, पंचेचाळीस दोन्ही नव्वद, पंचेचाळीस दुप्पट नव्वद येते, बाकी राहिले शून्य. एक अंक उतरून घेता नऊ, आता भाग लागत नाही म्हणजे पंचेचाळीस शून्य शून्य, बाकी राहिली नऊ. त्याच्यानंतर हा अंक उतरून घेतला झाले नव्वद, परत नव्वद झाले, पंचेचाळीस दोन्ही नव्वद, बाकी राहिली शून्य. बघा उत्तराला आपलं दोनशे दोन, म्हणजे एका मुलग्याचा खर्च किती दोनशे दोन. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक सी दोनशे दोन. पुढील प्रश्न आहे बघा, या आकृतीमधील एकूण चौकोन किती? आता अशी आकृती दिली आणि त्याच्यामध्ये चौकोन विचारले आहेत. आता काय कृती आहे बघा, चौकोन विचारल्यानंतर चौरस नाही, चौकोन विचारल्यानंतर आपल्याला ही कृती वापरता येईल की क्रमानं नंबर द्यायचे. ह्या बॉक्सेसला चौकोन विचारतात किंवा त्रिकोण विचारतात, क्रमानं नंबर द्यायचे एक दोन तीन चार आणि पाच, आणि यांची फक्त बेरीज आपल्याला करायची आहे. आपल्याला एकूण चौकोनांची संख्या मिळेल. बघा बेरीज करून एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, म्हणजे याचं उत्तर किती येईल पंधरा चौकोन. म्हणजे पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर येईल. त्रिकोणाच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही ही ट्रिक ट्रिक वापरू शकता. समजा असं तुम्हाला दिली आकृती आणि जर असे एकाच शिरोबिंदूतून असे लंब काढले आणि विचारले ह्याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत, तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही क्रमांक टाकून एकूण किती त्रिकोण आहेत हे काढू शकता. ह्यांची फक्त बेरीज करायची, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, या आकृतीमध्ये दहा त्रिकोण आहेत. तसं या आकृतीमध्ये चौकोन विचारल्यात ते पंधरा चौकोन आपल्याला काढता येतील. यानंतरचं गणित आहे बघा, चौऱ्याऐंशी रुपयांना सहा पेन मिळतात तर दीड डझन पेनांची किंमत किती? बघा, अनेक पेनांच्यावरून अनेक पेनांची किंमत काढायची. आता दीड दीड डझन म्हणजे किती? दीड डझन म्हणजे अठरा पेन, बरोबर आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, सहा पेनांची किंमत दिली आहे त्याच्यावरून अठरा पेनांची किंमत काढायची. बघा, सहाची तिप्पट अठरा आहे, सहा त्रिक अठरा, म्हणून आपल्याला चौऱ्याऐंशी सुद्धा काय करावं लागेल, तिप्पट करावं लागेल. जर डायरेक्ट गणित करायचं झालं तर म्हणजे चौऱ्याऐंशीला तीन न गुणावं लागेल. का? कारण सहाची काय केली आहे, तीन पट केलेली आहे, त्याला तीन न गुणलेलं आहे, म्हणून आपण चौऱ्याऐंशीला सुद्धा तीन न गुणल्यानंतर याचा आपल्याला डायरेक्ट आन्सर येईल. चार त्रिकम बारा, हाताला एक, आठ त्रिक चोवीस आणि एक पंचवीस, दोनशे बावन्न रुपये. म्हणजे पर्याय क्रमांक ए हे याचं उत्तर येईल. दुसरी पण याची एक पद्धत आहे की समजा चौऱ्याऐंशी सहा पेनांची किंमत चौऱ्याऐंशी रुपये तर अठरा पेनांची किंमत एक्स रुपये. मग ह्याचा त्रिकस गुणाकार केल्यानंतर सुद्धा आपल्याला ह्याचं उत्तर मिळू शकतं. म्हणजे कसं, सहा गुणिले एक्स बरोबर अठरा गुणिले चौऱ्याऐंशी. लक्षात आलं? मग एक्स इथंच राहील आणि हे काय होईल, सहा भागिले होईल, म्हणजे अठरा गुणिले चौऱ्याऐंशी भागिले सहा, सहा एक सहा, सहा त्रिक अठरा, म्हणजे डायरेक्ट चौऱ्याऐंशी गुणिले तीन जे की आपण इथं केले ते त्याचं उत्तर येईल दोनशे बावन्न. लक्षात आलं? म्हणजे तुम्ही दोन्ही पद्धतीने सोडवू शकता. जर फास्ट सोडवायचं झालं तर तुम्हाला डायरेक्ट निरीक्षण करून सुद्धा गणित सुटतात. तर हे सहाची तीन पट अठरा आहे म्हणून चौऱ्याऐंशी सुद्धा काय करायची, तीन पट करायची, आपल्याला उत्तर मिळून जाईल. यानंतरचं गणित आहे बघा, बारा सेकंदात एक पोळी लाटून होते तर अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होतील? अगदी सोपं गणित आहे. आता बारा सेकंदात एक पोळी आहे, मग आपल्याला काय करावं लागेल, एका मिनिटाचं काढावं लागेल. बारा सेकंदात एक म्हणजे बारा पंचे साठ, कारण एक मिनिट म्हणजे पाच, एक एक मिनिट म्हणजे साठ सेकंद, म्हणजे बारा गुणिले पाच केलं तर साठ येतं, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला काय होईल, एका मिनिटामध्ये पाच पोळ्या येतील, एका मिनिटामध्ये पाच पोळ्या. अशा किती मिनिटं आहेत आपल्याकडे, अर्धा तास आहे. अर्धा तास म्हणजे तीस मिनिटं, म्हणून तीस गुणिले काय करावं लागेल, पाच करावं लागेल, बरं आहे का. पाच पोळ्या एका मिनिटामध्ये, कारण बारा सेकंदात एक, बारा पंचे साठ. तसंच तीन आता ह्यांचा गुणाकार करावा लागेल की तीस मिनिटामध्ये किती पोळ्या होतील, कारण एका मिनिटात पाच, पाच शून्य शून्य पाच त्रिक पंधरा म्हणजे दीडशे पोळ्या हे याचं उत्तर येईल. पर्याय क्रमांक बी, दीडशे पोळ्या आपल्याला अर्ध्या तासामध्ये लाटून होतील. यानंतरचं गणित आहे बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येला बाराने निशेष भाग जातो. निशेष भाग म्हणजे ज्याची बाकी शून्य, बाराने भागल्यानंतर बाकी शून्य राहिले पाहिजे म्हणजे निशेष भाग जातो, असा यातला पर्याय शोधायला सांगितलाय. आता बाराने भागवण्यासाठी प्रत्येकाला बाराने भागवून उत्तर काढण्यासाठी आपल्याला वेळ लागेल. मग आपल्याला काय पाहिजे, बाराची कसोटी माहिती पाहिजे. बघा, आपल्याला जास्तीत जास्त कसोट्या माहिती असतील तर गणित आपल्याला पटकन सुटतं. ह्याच्यासाठी मी कसोटीवर सुद्धा एक लेक्चर घेणार आहे, संपूर्ण सिरीजच मी लेक्चरची घेणार आहे, पण अजून त्याला थोडा टाइम आहे. एक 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 घटक आहे तो मी अपलोड करत जाईल. नक्की तुम्हाला हे व्हिडिओ आवडतील. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील हे येणारे व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा की जेणेकरून तुम्हाला गणित एकदम सोपा विषय होऊन जाईल. बघा आता इथं बाराची कसोटी काय आहे, ज्या संख्येला तीन आणि चारने भाग जातो त्या संख्येला बाराने निशेष भाग जातो. मग अशी यातली संख्या शोधायची आहे की जिला तीन पण भाग जाईल आणि चार पण, ह्या दोन्ही संख्येने भाग जाईल. म्हणजे आपल्याला तीनची आणि चारची कसोटी इथं या संख्यांच्यावर अप्लाय करायची आहे. आता पहिला जो पर्याय आहे तो इथं एक आहे शेवटी, मग चार चार न भाग जाणारी संख्या ही समसंख्या असते, म्हणजे हा पर्याय आपला येणार नाही. आता दुसरा पर्याय आहे बघा, समसंख्या आहे पण चारची कसोटी काय आहे की शेवटच्या दोन अंकांपासून जी बनणारी संख्या आहे, म्हणजे शेवटच्या दोन अंक कुठले आहेत, बावीस आहेत. मग बावीसला जर चार न भाग जात असेल तर ह्या पूर्ण संख्येला चार न भाग जातो, अशी काय आहे चारची कसोटी आहे. मग चारच्या पाड्यामध्ये बावीस येत नाही, त्यामुळे याला चारची कसोटी लागत नाही, त्यामुळे हा सुद्धा पर्याय कॅन्सल. आता हा तिसरा पर्याय बघा, शेवटला चव्वेचाळीस आहे, चव्वेचाळीस बनल्यानंतर चव्वेचाळीसला चार न भाग जातो का बघा, चार एके चार, चार एके चार, अकरा चौक चव्वेचाळीस म्हणजे जातो, चार न जातो. आता तीनची पण कसोटी लावून बघायची, सात आणि चार अकरा, बारा तेरा, तेरा आणि चार सतरा, सतरा आणि चार एकवीस, एकवीस सातच्या पाड्यात आहे, तीनच्या पाड्यात आहे, तीन सात एकवीस, म्हणजे तीनची पण कसोटी तर लागू होते आणि चारची पण कसोटी लागू होते, म्हणजेच याला बाराची कसोटी लागू होते. म्हणजे बाराची कसोटी काय, ज्या संख्येला चार आणि तीन निशेष भाग जातो त्याला बारानं सुद्धा निशेष भाग जातो, म्हणून याचा पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. समज यानंतरचं गणित आहे बघा, खालीलपैकी चौसष्टचे वर्गमूळ किती. आता वर्गमूळ विचारले म्हणजेच काय विचारले, चौसष्ट हा कशाचा वर्ग आहे विचारले. बघा चारचा वर्ग आपल्याला माहित आहे सोळा आहे, आपल्याला एक ते पंचवीस पर्यंतचे वर्ग पाठ पाहिजे. चारचा वर्ग सोळा आहे, सहा सहाचा वर्ग छत्तीस आहे, दोनचा वर्ग चार आहे आणि आठचा वर्ग म्हणजेच आठ गुणिले आठ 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 चौसष्ट, म्हणजे उत्तर होणार पर्याय क्रमांक डी, आठचा वर्ग चौसष्ट, म्हणजे चौसष्टचे वर्गमूळ आठ, हे लक्षात घ्या. पुढील गणित आहे पहा, सहा या संख्येची घनसंख्या किती. आता काय विचारले, घनसंख्या, घन म्हणजे सहाचा तीन वेळा गुणाकार, म्हणजेच काय सहा गुणिले सहा गुणिले सहा बरोबर सहाचा घन म्हणतो आपण त्याला. आपल्याला तोंडपाठ पाहिजे, सहाचा घन किती आहे दोनशे सोळा हा आहे. जर येत नसेल तर यांचा गुणाकार करायचा, सहा गुणिले सहा छत्तीस आणि छत्तीस गुणिले सहा, परत यांचा गुणाकार करावा लागेल आपल्याला, सहा सहा छत्तीस, सहा चारले तीन, सहा त्रिक अठरा आणि तीन एकवीस, म्हणजे दोनशे सोळा हा सहाचा काय येणार आहे घन आहे. पर्याय क्रमांक डी सहाचा घन दोनशे सोळा. यानंतरचं गणित आहे, अ एक काम वीस दिवसात पूर्ण करतो, तेच काम पूर्ण करण्यास ब ला तीस दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करते. आता अशा प्रकारचे गणित कसे सोडवायचे बघा, अ एक काम वीस दिवसात पूर्ण करतो म्हणजे एका दिवसात अ किती करणार, एक दिवसात एक दिवसात अ एक छेद वीस काम पूर्ण करणार, कारण पूर्ण काम व्हायला त्याला वीस दिवस लागतात, मग एका दिवसात तो एक छेद वीस काम करणार. त्याच पद्धतीनं ब चं काम काढूया आपण. ब एक दिवसात किती काम करणार, कारण त्याला तीस दिवस लागतात, म्हणजे एक छेद तीस येणार. मग जर दोघांनी मिळून एक दिवस काम केलं तर आपण काय करावं लागेल, यांची बेरीज करावं लागेल. म्हणजे दोघांचं मिळून दोघांचे एका दिवसाचे काम जर आपल्याला काढायचं असेल तर या दोन्हींची काय करावं लागेल, बेरीज करावं लागेल. कारण अ एका एका दिवसात एवढं करतो आणि ब एका दिवसात एवढं करतो, मग दोन्हींची बेरीज किती येणार, एक छेद वीस अधिक एक छेद तीस. आता आपल्याला काय करावं लागेल, छेद समान करावं लागेल. मग छेद समान करण्यासाठी काय करता येईल बघा, साठ आपण छेद करूया दोन्हींचा, दोन्हींचा छेद करूया साठ. मग वीसचा छेद साठ करण्यासाठी वीस त्रिक साठ म्हणजे तीन एके तीन अधिक तीन दोन्ही साठ, म्हणून बे एके बे, म्हणजे याला दोन न गुणलं आणि याला तीन न गुणलं, तीन आणि दोन किती येणार बघा, पाच छेद साठ येणार. याला जर आपण संक्षिप्त रूप घालवलं, पाच एके पाच, पाच एके पाच, राहिला एक उतरून गेले शून्य, दहा झाले, पाच दोन्ही दहा, म्हणजेच बारा पंचे साठ आहे इथं. म्हणजे उत्तर किती आलं, एक छेद बारा. म्हणजे हे एका दिवसात एक छेद बारा काम पूर्ण करणार, म्हणजेच त्यांना ते काम पूर्ण करायला किती दिवस लागणार, बारा दिवस लागणार. जसं की इथं आपल्याला छेद वीस आला, छेद तीस आला, तसा इथं छेद बारा आलेला आहे. समजलं? म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर येईल. यानंतरचं गणित आहे बघा, एका पाण्याची टाकी पहिल्या नळाने सहा तासात भरते तर दुसऱ्या नळाने ती टाकी बारा तासात भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर ती रिकामी टाकी भरण्यास किती वेळ लागेल? अगदी मगाशी आपण जे गणित बघितलं होतं कामाचं, काळ कामाचं, त्याच पद्धतीचं हे गणित आहे. तसंच करायचं आपण. जर सहा तासात एक टाकी भरत असेल तर एका तासामध्ये ती एक छेद सहा भरणार, त्याच दुसऱ्या नळाने ती काय भरणार, एक छेद बारा मध्ये एक छेद बारा भरणार एका तासामध्ये. हे आपण काय काढले, एक तास काढले. एक तासामध्ये पहिल्या नळाने इतकं आणि एक तासामध्ये दुसऱ्या नळानं इतकं. मग दोन्ही जर नळ चालू केले तर एका तासामध्ये दोन्हींची बेरीज करावं लागेल, दोन्ही नळांची मिळून. मग याची बेरीज किती येईल बघा, तर छेद आपण समान करून घ्या, तर दोन्हीचा छेद बारा करून घेऊ, कारण सहाच्या पाड्यामध्ये बारा आहे म्हणून. मग सहा दोन्ही बारा, म्हणजे या छेदाला अंशाला दोन गुणायचं, म्हणजे बे के बे अधिक हे आहे असंच घ्यायचं, कारण छेदाचा बाराच आहे म्हणून. मग दोन आणि एक किती येणार, तीन येणार, तीन छेद बारा. बघा तीन एके तीन, तीन चौक बारा, म्हणजे एक छेद चार. एका तासामध्ये एक छेद चार, म्हणजे त्याला पूर्ण भरण्याला किती तास लागणार, चार तास लागतील. म्हणजे पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर येईल. त्याचं गणित आहे बाराशेचे पंधरा टक्के बरोबर किती. अगदी सोपा प्रश्न आहे. बाराशेचे बाराशेचे म्हणजे बाराशे गुणिले पंधरा टक्के म्हणजे पंधरा छेद शंभर. अगदी सिंपल मान्य आहे, तशीच मांडणी करायची आहे. बघा यांचा गुणाकार करायचा आपण, या दोन शून्याला ह्या दोन शून्य जातील, पंधरा गुणिले बारा किती येते बघा, पंधरा गुणिले बारा बारा पंचवीस साठ, आचार्य सहा, बारा एके बारा आणि सहा अठरा, एकशे ऐंशी हे त्याचं उत्तर येईल. पर्याय क्रमांक बी एकशे ऐंशी. त्यानंतरचं गणित आहे आठशे पंचवीसचे चार टक्के. बघा टक्केवारीचं हे पुढचं पण गणित आहे, तर करायचं आपण मागाच्या सारखंच. आठशे पंचवीस चे म्हणजे गुणिले चार टक्के म्हणजे चारशे शंभर, हे आपल्याला करावं लागेल. बघा आता आपण काय करूया, पंचवीसनं भागवलं डायरेक्ट. बघा पंचवीस पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, बाकी राहिली सात, सातवर पाच उचलून घेतल्यानंतर पंच्याहत्तर राहतात, म्हणजे पंचवीस त्रिक परत पंच्याहत्तर होईल. तेहतीस गुणिले चार, इथं करूया पंचवीस चौक शंभर, बरोबर आहे का? बघा चारला चार कॅन्सल होईल. इथं काय केलं आपण पंचवीसला भागले, तसं इथं पंचवीसला भागले, तेहतीस आलं उत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक डी हे त्याचं उत्तर येईल. त्यानंतरचं गणित आहे बघा, रिकाम्या जागी असलेला योग्य अक्षरगट. तुम्हाला अक्षरांचा गट दिलेला आहे आणि रिकाम्या जागी तिथं डॅश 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 आहे, या ठिकाणी तुम्हाला या पर्यायापैकी असलेला योग्य गट मॅच करायचा आहे. आता अशा वेळी काय करायचं, तर काय करायचं, गट पाडत जायचं, दोन दोनचे गट पाडायचे, जर जुळतात का बघायचे, परत तीन तीनचे गट पाडून जुळतात का बघायचे. आता कसं जुळतंय का बघायचं, दोन दोनचे जर गट पाडले तर इथं ए आले म्हटल्यानंतर इथं पण किती यायला पाहिजे, ए, म्हणजे दोन अक्षरे सोडून. मग जर जुळते का नाही, कारण ए नंतर बी आले, इथं ए असतं तर आपण विचार केला असता, म्हणजे दोनचे गट जुळत नाही. मग तीनचे गट बघा, इथं तीनचे गट केले तर हा पहिला गट, हा दुसरा गट, ए नंतर परत ए इथं येते का नाही येत, म्हणजे तीनचे पण गट जुळत नाही. मग आता चारचे गट जुळून बघूया. चारचे गट जुळल्यानंतर इथं आता इथं काय अक्षर नाही आपल्याला शोधायचं आहे. परत त्याच्यानंतर बघा एक दोन तीन चार, बघा ए आलेला आहे, इथं ए आलेला आहे, इथं ए आलेला आहे, परत चार अक्षर एक दोन तीन चार, बघा परत ए आलेला आहे, आणि परत बघा एक दोन झालं, पुढे तीनच अक्षर आहेत, म्हणजे चारचा गट पहिल्या अक्षरात तरी जुळतोय. म्हणजे आपल्याला इथं काय येईल, मग इथं चारचा गट जुळत असेल तर काय येणार, हा आपला बॉक्स येणार. मग इथं असा पर्यायामध्ये कुठं आहे का बघा, ए डॅश बी सी असं लिहिलेला बघा, इथं घालून बघा आता ए डॅश बी सी, इथं जर आपण घातलं ए ए, इथं हा अक्षर इथं घालून बघा आता ए ए बी सी, हा इथं परत A A A B C, इथं सी येईल, A A B C, A A B C. बघा जुळलेलं आहे आपलं चार चार अक्षरांचा गट, म्हणजे आपल्याला काय आलं A A A A C B आणि बी, असा पर्याय कुठं आहे का बघा, A A C B B, पर्याय क्रमांक चार डी हे त्याचं उत्तर येईल, A A C B B. त्यानंतरचं गणित आहे बघा, संख्यांचा क्रम दिलेला आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येईल असं विचारलेलं आहे. आता बघा जर बघितल्यानंतर लगेच लक्षात येतं की ह्याची काय केलेलं आहे, गुणले तीन तिप्पट केलेलं आहे, ह्याची तिप्पट इथं केली आहे, म्हणजे एक गुणले तीन तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस त्रिक किती येणार चोपन्न, आणि चोपन्नचा चोपन्नला जर तीन न गुणलं तर बघा त्या सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, सॉरी सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीला जर तीन न गुणलं तर तीन एके तीन, आठ त्रिक चोवीस, म्हणजे एक्क्याऐंशी आपलं काय येईल इथं उत्तर येईल, पर्याय क्रमांक सी एक्क्याऐंशी.
यानंतरचं गणित आहे विजोड पद ओळखा. आता विजोड म्हणजे वेगळं पद, विजोड म्हणजे वेगळं पद. आता ह्यातलं वेगळं पद बघा, एक सत्तेचाळीस, दोन सदतीस, तीन त्र्याऐंशी, एकोणतीस. आता जर निरीक्षण केलं तर या सगळ्या संख्या कशा आहेत, मूळ संख्या आहेत, त्यामुळे याला कुठल्याही संख्येचा विभाजक वगैरे याचं काही पडणार नाही. मग दुसरा याला काय मार्ग आहे बघा, अंकांची बेरीज करून बघू आपण. सात आणि चार अकरा, सात आणि तीन दहा, आठ आणि तीन अकरा, नऊ आणि दोन अकरा, म्हणजे याची बेरीज अकरा येते, याची बेरीज दहा येते, याची बेरीज अकरा येते, याची बेरीज अकरा येते. फक्त हा सदतीस असा अंक आहे की ज्याच्या अंकांची बेरीज दहा येते, म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर येईल. यानंतरचं गणित आहे गटात न बसणारे पद ओळखा. आता हे पर्याय दिलेले आहेत आणि त्यातलं गटात न बसणारं पद ओळखायचं आहे. बघा निरीक्षण केल्यानंतर लक्षात येतं एकचा वर्ग केलेला आहे, एकचा वर्ग एक आणि त्यातनं वजा एक केला आहे, एकचा वर्ग एक वजा एक शून्य येणार, म्हणून इथं शून्य आलंय. तीनचा वर्ग नऊ, नऊ वजा एक आठ, इथं आठ आलेला आहे. त्यानंतर सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीस वजा एक पस्तीस, इथं पस्तीस आलेला आहे. हां, आणि त्याच्यानंतर सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नास वजा एक अठ्ठेचाळीस करायला पाहिजे होतं, पण त्यांनी काय केलंय अधिक एक केले, वजाच्या ऐवजी अधिक केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं उत्तर पन्नास आलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक जो चार आहे, आता चार पर्याय नंबर डी बघा, सात पन्नास, म्हणजे पर्याय क्रमांक डी हे त्याचं उत्तर येईल. यानंतरचं गणित आहे संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा. आता आपल्याला इथं चुकीचे पद ओळखायचं आहे. इथे एक मालिका दिलेली आहे तीन सहा अकरा पंधरा एकवीस अठ्ठावीस आणि त्यातलं चुकीचे पद ओळखायचं. तर जरा बघितलं तर ह्याच्यात जर आपण फरक बघितला तर इथं कितीचा फरक आहे बघा, तीन आणि तीन सहा, सहा आणि पाच अकराचा फरक आहे. त्यानंतर कितीचा फरक आहे, परत तीनचा फरक आहे. त्यानंतर कितीचा फरक आहे बघा, परत सहाचा फरक आहे आणि त्याच्यानंतर सातचा. जर बघितलं तर फरक पण इरेग्युलर आहे, फरकामध्ये पण काय साम्य नाही, म्हणून आपल्याला दुसरा पाहिजे मार्ग शोधावा शोधावा लागेल. जर आपण इथं विचार केला, सॉरी इथं चारचा फरक आहे, याचा जर दुसरा विचार केला तर एक आणि एकचा फरक बघा कितीचा आहे, तीन नंतर चारचा फरक आहे, त्यानंतर आपला इथे फरक किती यायला पाहिजे होता, पाचचा फरक यायला पाहिजे होता, म्हणजे एकवीस आणि पाच किती यायला पाहिजे होतं, एकवीस आणि पाच सव्वीस यायला पाहिजे होतं, पण त्यांनी काय दिले अठ्ठावीस दिले. बघा इथं पण जुळते का बघा, पाच नंतर सहाचा फरक आहे, जुळलेला आहे, म्हणजे तीन नंतर चारचा फरक, चार नंतर पाचचा फरक पाहिजे होता आणि पाच नंतर सहाचा फरक, सहा नंतर सातचा फरक पुढे पाहिजे होता, पण तो त्यांनी आधीच दिलेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक डी अठ्ठावीस हे त्याचं आन्सर असणार आहे. बघा अशा प्रकारे सोलापूर ग्रामीणचा लेखी परीक्षेचा पेपर आता इथं त्यामधील गणित आणि बुद्धिमत्ता घटक आपण घेतलेले आहेत. कुठलाही घटक जर आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि जर काही शंका असल्या तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन.